Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
चोपडा बसस्थानक समस्यांच्या विळख्यात सापडले आहे. या ठिकाणी प्रवाशांना सुविधा मिळत नसल्याची स्थिती आहे. आहे ती यंत्रणा देखील नावालाच असल्याचे चित्र आहे. त्यातल्या त्यात बसस्थानकातील हिरकणी कक्षाची समस्या ही प्रामुख्याने जाणवत आहे. या ठिकाणचा हिरकणी कक्ष नावालाच असून हा कक्ष उपयोगात येण्याऐवजी डोकेदुखी ठरत आहे. चोपडा बसस्थानकात माता व त्यांच्या मुलांसाठी दोन हिरकणी कक्ष उभारण्यात आले आहेत. मातांना आपल्या मुलांना स्तनपान करता यावे यासाठी या कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. मात्र हे कक्ष सध्या समस्यांच्या गर्तेत सापडले आहे. हिरकणी कक्षाजवळ रात्री दारुडे रिकामटेकडे झोपलेले आढळून येतात. त्यामुळे महिलांना या कक्षाचा वापर करताना असहजपणा जाणवत आहे. समस्यांनी घेरलेल्या या हिरकणी कक्षात माता जाण्यास धजावत नसल्याचे चित्र आहे. बसस्थानकात दोन हिरकणी कक्ष असले तरी आज ते निरुपयोगाचे ठरत आहेत. या बसस्थानकात एक हिरकणी कक्ष स्थानक निर्मिती करताना तर दुसरा रोटरी क्लबने जाहिरातीसाठी उभारला आहे. या हिरकणी कक्षाच्या आजूबाजूला कुत्री लोळताना दिसतात. गर्दीच्या काळातही उद्घोषणा कक्षाच्या पुढील हिरकणी कक्ष अडचणीचाच ठरत आहे. दरम्यान अंदाजे पन्नास हजार रुपये खर्च करून याआधीही चोपडा डेपोत एक हिरकणी कक्ष उभारण्यात आला होता. त्याची मोडतोड होऊन तो वाया गेला. ते देखील एस टी कॅन्टीन अडचणीचे ठरले. चोपडा बसस्थानकात रोटरी क्लबला पोलीस नियंत्रण कक्ष देखील उभारण्यात आले. त्यांचे अस्तित्व आज पूर्णपणे नाहीसे झाले आहे. परिणामी गुन्हेगारीत वाढ झाली असून महिलांच्या अंगावरील दागिने, रोख रक्कम, खिसे कापण्याचे प्रमाण वाढले आहे.